आपण पाहत आहे M24 news.
कुरळपमधील त्या खून प्रकरणातील आरोपी अखेर ताब्यात. पुराव्याचे कोणतेही धागेदोरे नसताना कुरळप पोलिसांची दमदार कारवाई. महाकू आनंदा दोडे वय 47, राहणार ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की कुरळप तालुका वाळवा येथील इंदुबाई राजाराम पाटील वय 65 हिचा दिनांक 7 रोजी कुरळप चांदोली वसाहत जवळील ऐतवडे खुर्द हद्दीतील उसाच्या शेतामध्ये पोटावरती विळ्याने वार करून खून करण्यात आला होता. दिनांक 8 रोजी सदर घटनेची फिर्याद कुरळप पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. तेव्हापासून आरोपीचा पोलीस कसून तपास करत होते. मयत महिला ही शांत स्वभावाची व तिच्याकडे कोणतेही सोने नाणे किंवा प्रॉपर्टी नसल्याने हा खून कोणत्या कारणासाठी झाला असावा हे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. यामुळे वरिष्ठ अधिकारी व इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांनी वेगवेगळी पथक तयार करून मागील 5 दिवसापासून कसून शोध घेत होते. तर घटना घडल्यापासून महाकू दोडे हा गावातून गायब असल्याची माहिती मिळाली होती. काल बुधवार दिनांक 13 रोजी गोपनीय माहितीनुसार महाकू हा ऐतवडे खुर्दात असल्याची माहिती मिळाली. यावरून तात्काळ विक्रम पाटील यांनी आपल्या पथकासह ऐतवडे खुर्द येथील स्मशानभूमीजवळ गेले असता एक व्यक्ती पोलिसांना पाहून पळून जात होता. त्याला पकडून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचं नाव महाकू आनंदा दोडे असल्याचे सांगत खुनाची कबुली दिली. मात्र काही गोष्टी तो लपवत असल्याने त्याला पोलीस स्टेशनला आणून पोलीस खाक्या दाखवताच त्याने मयत महिलेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करत असताना महिलेने आरडाओरडा करत प्रतिकार करत असल्याने तिचा खून केल्याची कबुली दिली. सदर कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार राजेश जाधव, पोलीस हवालदार कोळी, पोलीस हवालदार जाधव, police Naik Desai, police constable Salman Mulani, Rahul Patil, police constable Dhotre यांनी सहभाग घेतला.
दिनांक 7/11/2024 रोजी यातील मयत महिला नामे इंदुबाई राजाराम पाटील वय अंदाजे 65 वर्ष ही चारांना कामी शेतात गेली होती. त्यानंतर ती घरी परतलीच नाही म्हणून तिच्या नातेवाईकांनी तिचा शेतामध्ये आजूबाजू परिसरात शोध घेतला असता ती मिळून नाही आली. दुसऱ्या दिवशी दिनांक 8/11/2024 रोजी ती चांदोली वसाहत जवळ ऐतवडे खुर्द गावातील महादेव पवार यांच्या शेतामध्ये तिचा मृतदेह आढळून आला. तिचा सावत्र मुलगा मारुती राजाराम पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून कुरळप पोलीस ठाणे गृह क्रमांक 197/2024 कलम 103(1 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर महिलेबाबत माहिती घेतली असता सदरची महिलेकडे कोणतेही पैसे किंवा प्रॉपर्टी नव्हती. सदर महिलेचा स्वभाव हा शांत होता, त्यामुळे तिचा खून कोणत्या कारणावरून केला याबाबत अतिशय गुंतागुंतीचा विषय झालेला होता. त्या अनुषंगाने माननीय विशेष पोलीस निरीक्षक सुनील फुलारी सर, कोल्हापूर परिक्षेत्र, माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम, तसेच SDPO Islampur Mangesh Chavan sir यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याकडे पथके तयार करण्यात आली होती. त्याचं <clears throat> नमूद आरोपिताचा शोध व माहिती घेत असताना आम्हाला माहिती मिळाली की दिनांक 13/11 रोजी सकाळी यातील संशयित आरोपी महाकू आनंदा दोडे, राहणार ऐतवडे खुर्द, हा गुन्हा घडल्यापासून घरातून गायब झालेला होता व तो ऐतवडे खुर्द येथील स्मशानभूमीजवळ येणार असल्याची पक्की खबर मिळाल्याने तिथे पथक पाठवण्यात आले. सदर ठिकाणी सदरचा इसम मिळून आला. त्याला पोलीस ठाण्यास आणून त्याकडे अधिक चौकशी केली असता त्याचा गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झालेला आहे. सदर गुन्ह्याबाबत त्याच्याकडे माहिती घेतली असता त्याने सदर महिलेचा खून हा तिच्यावर जबरदस्ती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. त्या महिलेने त्यास विरोध व आरडाओरडा तिथे केल्यामुळे त्याने गळा आवळून व त्या महिलेकडे असणाऱ्या विळा हातात घेऊन तिच्या पोटावर मारून तिचा खून केला आहे. सदर बाबत त्याला अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयापुढे हजर केले असता त्यास 5 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे.